नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी दोन रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते किंवा तुम्ही अशी करता का वेगळी काय करता तर कमेंटमध्ये जरूर लिहून सांगा मला. तर वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे जे आपले लाल चणे आहे ते मी आठ तास भिजत घातलेले आणि नंतर मी हे थोडंसं मीठ टाकून ह्याला शिजवून घेतलेलं आहे. हे अर्धी वाटी घेतलेलं आहे बघा. शेंगदाणे आहेत ना, हे पण मी भिजत घालून थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलं. सगळ्याला थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, एकदम जास्त असं मीठ टाकलेलं नाही आहे, कारण आपण वरून सुद्धा टाकणार आहे. आणि शिजताना काय होतं, मीठ टाकलं का नाही मध्ये त्याच्यामध्ये चव छान मुरते. ह्याच्यामध्ये फ्रेश मका घेतलेली आहे, ती पण थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायचे एक छोट्या आकाराचे काकडी, त्याची साल काढून अशी तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बीटरूट टाकू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचं देशी टोमॅटो घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला एकच चमचा फक्त कैरी. आता ही कशी माहिती आहे का, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण ही कशी आहे माहिती आहे का, तोतापुरी आहे, जास्त आंबट नसते, चव छान येईल त्यांना. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये एकदम थोडं थोडं मीठ टाकायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. तर थोडं मीठ टाकलेलं आहे साधं. ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी पिट्टी साखर, जी आपली खडी साखर असते ना ती मी बारीक करून ठेवते. त्याच्यामध्ये टाकणार आहे चाट मसाला. त्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. जसे काय होतं माहिती आहे का, तुकडे करून टाकले का नाही की खाताना एकदाच दाताखाली येतं, तर त्यापेक्षा असे कुटून टाकले का नाही की सगळीकडे मिक्स होतं. थोडंसं टाकायचं आपल्याला काळं मीठ आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला लिंबाचा रस, एक चमचाभर टाकायचा, कारण आपण ह्याच्यामध्ये कैरी टाकलेली आहे. आता हे काय करू, सगळं चांगलं मिक्स करून घेते, एकजीव झालं पाहिजे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मिरची पावडर जरी टाकले तरी चालेल, आणि नाही टाकले तर अशाच पद्धतीनं केली तरी पण चालू शकतं. तुम्हाला पाहिजे दोन तीन पुदिन्याची पानंसुद्धा बारीक तोडून टाकली तरी पण चालतील. आता मी तुम्हाला दाखवते दुसरी रेसिपी. अर्ध वाडगं मी कुरमुरे घेतलेले आहेत बघा, याला चिरमुरे पण म्हणतात. आता ह्याच्यात टाकायसाठी साहित्य बघा, हे आपले लाल चणे आहेत ते भिजवून शिजवून घेतले होते. तसेच मका पण आपली फ्रेश मका आहे, तिला पण थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. हे जे आपले शेंगदाणे आहेत ना ते पण भिजत घालून थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे. ते काकडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, हे कोथिंबीर आहे, ही कैरी आहे. ही एवढं साहित्य ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. साहित्य सगळं बघा मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकणार आहे. ह्याच्या जागी तुम्ही म्हणजे कमी तिखटवाले ह्याच्यामध्ये मिरची पावडर जरी तुम्ही टाकली तरी पण चालू शकते. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, थोडीशी टाकणार आहे मी पिठी साखर, थोडासा टाकायचा चाट मसाला. खडी साखर काय करायची माहिती आहे का, बारीक करून ठेवायची, कधी असे वेळेला सरबत वगैरे करायला पण चांगले वाटते ते धागेवाली खडी साखर टाकायची. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी काळं मीठ. ह्याच्यामध्ये अजून थोडीशी कोथिंबीर मी टाकणार आहे, पहिली पण आपण कोथिंबीर टाकली होती.
त्याच्यामध्ये मिरची पावडर, सगळं साहित्य असं ताटामध्ये घेतलं की नाही की म्हणजे आपल्या लक्षात राहतं आणि पटपट होती रेसिपी, जास्त लांबट लावायची गरज पडत नाही. तुम्हाला माझ्या अशा रेसिपी कमी साहित्यामध्ये आणि थोडक्यात मी दाखवते त्या कशा वाटतात. आता ह्यात पण आपण कैरी टाकली होती बरं का, ताटामध्ये मी कैरी घेतली त्यात थोडासा लिंबाचा रस. आता तुम्हाला ह्यात सांगते, तुम्ही ह्याच्यामध्ये फुटाणे टाकू शकता, शेंगदाणे खरदाणे टाकू शकता. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुमच्याकडे असेल तर तुम्ही फरसाणा टाकू शकता, आणि जर काहीच नसेल तर हे आपल्याकडे शेंगदाणे वगैरे तर घरात असतात का नाही, तर भिजत घालायचे मुलं घरी असले की बनवायचं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असं झटपट असं भेळ टाईप तुम्हाला हे मी दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय फरसाणा वगैरे नाही आहे, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता. तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या जरा मला जरूर कमेंट करून सांगा. काय होतं माहिती आहे का, मुलांना दुपारची वगैरे भूक लागते, काय तर वेगळं खायला वाटतं, बाहेरचं मागवतात, तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही घरी झटपट करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.